नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
सलाम फतियाने मोहरमची सांगता झाली. पश्चिम महाराष्ट्रातून हजारो भाविक दाखल. आळते इथला मोहरम 600 वर्षाची परंपरा. हातकणंगले तालुक्यातील आळते इथं ढोलताशाच्या गजरात अबीरची उधळण करीत इमाम हुसेनच्या जयघोषात हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक व 600 वर्षाची परंपरा असलेल्या ताबूत विसर्जन विधी पार पडला व बुधवारी अलविदा पठणाने मोहरमची सांगता झाली. 7व्या तारखेला रविवारी पहाटे 3 वाजता सर्व पंजे बाहेर पडले. दर्ग्यामध्ये भेट झाल्यानंतर नवस पूर्ण करण्यासाठी भक्तांच्या गावी मार्गस्थ झाले. भक्तांचे पाणी घेऊन रात्री उशिरा परतले. मंगळवारी सकाळी 6पासून मागून घेतलेले नवस पूर्ण झालेल्या महिलांनी खाई छापण्यासाठी मोठी गर्दी केली होती. तर दुपारी 3 वाजता तब्बल 100 मण जळण खाईत रचण्यात आले व सायंकाळचे नमाज झाल्यावर मानकऱ्यांच्या हस्ते खाई पेटवण्यात आली. यावेळी गावासह पश्चिम महाराष्ट्रातील हजारो भक्तांनी गोडा नैवेद्य, रेशमी कापडाचे पटके चढवण्यासाठी गर्दी केली होती. रात्री 1 वाजता धर्मगुरू चांदपिरा कादरी यांच्या उपस्थितीत फातिहा पठण झाल्यानंतर पश्चिम महाराष्ट्रात ऐतिहासिक असलेला खाईतून जाण्याचा विधी संपन्न झाला. मानकरी चांद मुजावर यांनी रसरसत्या इंगुळाच्या खाईतून उस्तूत भरून आणला व यानंतर 150हून अधिक नागरिकांनी खाईतून जाण्याचा विधी पार पडला. रात्री 3 वाजता सर्व पीर पंजे सुटले व खाई खेळून बाहेर आले. यावेळी नवस मागण्यासाठी महिलांसह नागरिकांनी मोठी गर्दी केली. सकाळी सर्व पंजे भेटीसाठी पेटलाईन चौकात भेट घेऊन गावातील खेळगड्यांच्या घरी पाणी घेण्यासाठी गेले. पाणी घेऊन सर्व पंजे दर्गा चौकात सायंकाळी 4 वाजता परतले. खाईजवळ शेवटची भेट झाल्यावर विधीप्रमाणे खाई मुजवण्यात आली व विसर्जनाची सुरुवात झाली. यावेळी पंजे विसर्जनाच्या दिशेने मार्गस्थ झाले. चावडीतील शेवटची भेट झाल्यानंतर गावातील प्रसिद्ध हेळ या विहिरीजवळ पंजे विसर्जनाचा विधी पार पडला. या ठिकाणाहून गावातील सर्व हिंदू मुस्लिम बांधव अलविदा हो अलविदा शाहे शहीदा अलविदा सलाम सलाम पठण करत खाईजवळ आले व रात्री 9 वाजता सलाम फतिहाने मोहरमची सांगता झाली.